अवस्थित आला त्याबद्दल मी सुरुवातीलाच मनापासून आभार व्यक्त करतो आपले लाडके नेते महाराष्ट्राचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनगुळे साहेब व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्वच आदरणीय नेतेगण आपले सर्व आदरणीय महंत उपस्थित सर्व सन्मानिय नेतेगण सर्व सन्मानिय भगिनी बंधू आणि माझ्या युवक मित्रांनो बराच वेळ झालेला आहे आणि अजूनही बावनपाई साहेबांचा का कार्यक्रम आहे खरंतर का एवढा मोठा नेता है। आज आवर्जून आपल्या मध्ये आला त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीने परत एकदा मी मनापासून स्वागत करतो आपण टाळ्या बाजून त्यांचं स्वागत करावं साहेब आले जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जनता दरबार होता हजारो लोक आले होते प्रत्येकाला भेटून साहेबांनी निवेदन स्वीकारलं केली आणि योग्य ती कारवाई न्याय देण्याची ते सर्व आहे नंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक झाली महसूल मंत्री झाल्यापासून जे महत्वाचे निर्णय घेते आपल्यापेक्षित प्रत्येकाला प्रचंड फायदा होणार आहे राज्यातल्या प्रत्येक नागरिकाला प्रचंड फायदा होणार आहे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी राज्यभर केलेलं काम आम्हाला अजून प्रेरणा मिळ आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आहेत यांचं मला मनापासून आभार व्यक्त करायचे कारण जे काही आपण आता धाराशिव मध्ये करू शकलो ते केवळ त्यांनी दिलेल्या प्राप्तीमुळे आहे आपल्या तुळजापूरचा विकास असेल उष्णापुराच पाणी असेल रेल्वेचा विषय असेल वेगवेगळे मोठे प्रकल्प आता आपण हाती घेतले ते त्यांनी ते दिलेल्या प्राप्तीमुळे आहे आपले दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे साहेब अजितदादा पवार साहेब यांची देखील आपल्याला कम्युनिस्ट लागत आहे मी जास्त नाही घेणार नाही दोन मुद्दे मला आपल्या समोर मांडायचे आवर्जून आपल्याला मला सांगायचे एकवीस वर्षापूर्वी दोन हजार चार साली राज्यमंत्री म्हणून मी पहिल्यांदा दर्शन घ्यायला आलो होतो आईचं दर्शन घ्यायला आलो होतो आणि दर्शन घेतल्यानंतर मला काय सुद्धा माहिती सर्व अधिकारी बरोबर होते जिल्हाधिकारी होते मी म्हणतात तुम्हाला पूर्ण परिसर लागायचा आहे एकवीस वर्षापूर्वी दोन हजार चार साली साधारण ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात पूर्ण तो परिसर बघितला आणि मला वाटलं की आईच्या मंदिराच्या बाबतीमध्ये आपण काहीतरी करणं गरजेचं आहे विकास आराखडा तेव्हा तयार करायला लावला आणि दोन हजार पाच साली तो जो विकास आराखडा आहे त्याचं सादरीकरण मंत्रालयामध्ये मी केलं हो। तसं भाग्य असतं बघा आपल्या सर्वांवरती कोणी मोठे जबाबदारी नाहीये एकवीस वर्षापूर्वी मनामध्ये जे आलं होत्या मनापासून इच्छा होती सर्वांना तरीच फेडू शकत नाही परंतु आपल्या सर्वांच्या साथीने आपल्याला आपल्या मंदिराच्या परिसराचा आपल्या तुळजापूरचा काय करंट करायचं काय करंट म्हणजे काय तर आता जे तीन कोटी भाविक दरवर्षी आपल्याकडे येतात ते पुढच्या काही वर्षामध्ये तीन कोटी व्हायला हवे त्याच्या पुढच्या पाच दहा वर्षामध्ये पाच पर्यंत व्हायला हवे आणि त्या जेव्हा भाविकांची संख्या प्रमाणात वाढेल तेव्हा स्वाभाविकच आहे की आपल्या तुळजापूरचा कायापालट होईल तिथे राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचा आर्थिक कायापालट होईल आणि हा विषय जो आहे तो आपल्या आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी चौदा मध्ये आपल्या तुळजापूरमध्ये निवडणूक सांगला होता रेल्वेचं बोलले होते रेल्वे जोडल्यानंतर तुळजापूरचा आर्थिक विकास होईल आदरणीय एकोणीस मध्ये त्यांनी आपल्याला शब्द दिला की आपलं तुळजापूर हे वैश्विक स्तराच धार्मिक पर्यटन करून आणि आता आपल्याला ही संधी उपलब्ध आहे आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रचंड बदल आता होणार आहे

राहील अर्थ अर्थकारणाला चालू आहे सहभागी होण्याची गरज आहे काही लोक थोडा विद्यार्थ्याविषयी मानतात त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला विनंती करायची की काम चाललंय ते अहिस चाललंय कोणाचं वैयक्तिक काम नाहीये त्यामुळे तुम्ही काहीतरी चुकीचं बोलून काहीतरी खोटं बोलून कृपया हे वेगळं करू नका ती मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती करायची कुठली अडचण वाटली प्रत्येक अडचण सोडवण्यासाठी आपलं सरकार सक्षम आहे कुठली अडचण असली तुम्ही सोडवायला आम्ही कठी आहोत परंतु आपल्या सर्वांची साथ देखील अतिशय महत्वाची आहे आज आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे प्रेम दाखवलं में में दे दे ते मी कधीच जन्मात विसरू शकणार नाही आपण सर्वांनी असंच माझ्यावरती विश्वास घेऊन या पूर्ण प्रक्रियेमध्ये कामामध्ये सहकार्य करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्व सन्माननीय जे अशी आहेत ते आवर्जून आज या कार्यक्रमासाठी आले त्याबद्दल देखील मनापासून आभार व्यक्त करतो आणि मी आपल्या सर्वांची रजा देतो जय हिंद जय महाराष्ट्र